झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा मुख्य संपादक तथा संपादक. आपणास देश आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव पोलीस स्टेशनमध्ये प्रेमी युगुलाचा राडा, पोलिसांनी समजूत काढून दिले पालकांच्या ताब्यात. दोन्ही पालकांनी केली होती मिसिंगची कंप्लेंट दाखल. शासकीय ग्रामपंचायतच्या जागेमध्ये पवनचक्कीचा पोल कोणाचीही परवानगी न घेता उभा केल्यामुळे भूम तालुक्यातील चांदवड येथील ग्रामसेवकावर केली ग्रामस्थांनी कारवाईची मागणी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात चोऱ्याचे सत्र सुरूच, अनेक पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीच्या तक्रारी झाल्या दाखल. तुळजापूर येथील गाजावाजा झालेल्या बहुचर्चित ड्रग्ज प्रकरणी आरोपीचे मटका, जुगार, दारू, गुटखा इत्यादी अवैध धंदे सुरू असल्याने ते बंद करून त्यावर कारवाई करण्याविषयी तक्रार रवींद्र साळुंके यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. येरमाळा येथील कुलदैवत येडेश्वरी मंदिरात येरमाळा येथील स्थानिक गुंडाचा धुडगूस, उपस्थित सुरक्षा रक्षकाला केली मारहाण, प्रत्यक्षदर्शी म्हणतात पोलिसांनी घेतली बघ्याची भूमिका. आमदार कैलास पाटील यांनी घातला सरकार व महसूल मंत्र्यावर घणाघात. ड्रग्ज प्रकरणातील आरोपीकडून सत्कार स्वीकारला व त्यावर स्तुतीसुमने उधळली. धाराशिव जिल्ह्यात पालकमंत्री व आमदार करतात श्रेयवादाचे राजकारण. कामे एक आणतो तर दुसरा घेतोय श्रेय, यामुळे लागली शहराची पुरती वाट. ओमराजेंनी तुळजापूर येथील प्रकरणावर केलेल्या आरोपावर आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले, ओमराजे म्हणजे मोठे व्यक्तिमत्व आहे, त्याविषयी मी काय बोलणार, पण ड्रग्ज प्रकरणाविषयी बाळगले मौन. उस्मानाबाद धाराशिव शहरातून आईकडून पळविले 6 महिन्याचे बाळ, आईने घेतली पोलीस ठाणे आनंदनगर येथे धाव. आईचे माहेर पोहनेर, पिता राहतोय हळदुगेल, तालुका बार्शी येथे. भूम येथे माऊली मंदिराजवळ 1,80,000चा दरोडा, चौघा विरोधात गुन्हा झाला भूम पोलिसात दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच उस्मानाबाद धाराशिव येथील झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.